मंडळी, आज आपण बोलणार आहोत बिग बॉस मराठी या कार्यक्रमाविषयी. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. मंडळी, मराठी बिग बॉसचं यंदाचं चौथं पर्व येते. सगळ्यांनाच उत्सुकता असते प्रत्येक पर्वाची की हा कार्यक्रम कधी येईल आणि मनोरंजनाचा धमाका होईल. अर्थात मराठी बिग बॉसचं हे यंदाचं चौथं पर्व, यावेळी काय काय घडणार आहे, यावेळी काय काय बघायला मिळणार आहे याची उत्सुकता सगळ्यांना होती. चर्चा होती की महेश मांजरेकर यंदाच्या पर्वाचं होस्टिंग करणार नाही, पण घोषणा झाली आणि पुन्हा एकदा चौथ्या पर्वातही सुपर होस्ट महेश मांजरेकर आपल्याला होस्टिंग करताना, सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. त्यामुळे महेश मांजरेकर ही या कार्यक्रमाची खासियत आहे आणि त्यामुळे हे बघणं महत्वाचं ठरेल. येत्या 2 ऑक्टोबर पासून हा कार्यक्रम सुरू होतोय. प्रीमियर सोहळा रंगणार आहे आणि तेव्हा कळणार आहे की यंदाच्या पर्वात कोण कोण सदस्य सहभागी होत आहेत. अनेक संभाव्य यादी, संभाव्य नावं जरी समोर आली असली तरी खुलासा जो आहे तो 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. पण मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायला आली आहे, ती म्हणजे 2 ऑक्टोबर पासून मराठी बिग बॉस तर सुरू होतच आहे, पण त्यासोबतच हिंदी बिग बॉसचं 16वं पर्व देखील आता ऑक्टोबर महिन्यातच सुरू होत आहे. होय, येत्या 1 ऑक्टोबर पासून हिंदी बिग बॉसचं 16वं पर्व येत आहे. अर्थात दबंग मियाँ सलमान खानचं होस्टिंग त्याच्यात लक्षवेधी असतं आणि विविध सदस्य, त्यांचे वादविवाद, विविध टास्क या सगळ्या गोष्टी हिंदीतही असतात. हिंदी प्रमाणे मराठी बिग बॉसला महाराष्ट्रात अगदी पहिल्या सीझन पासून पसंती मिळालंय आणि त्याला यशही मिळालंय. म्हणजे मराठी बिग बॉसचा फॉर्मॅट असेल, ते घर असेल, सदस्यांची निवड असेल आणि वीकेंडला जेव्हा महेश मांजरेकर येतात त्यांची जी शाळा भरते ही सगळ्यात लक्षवेधी गोष्ट असते. त्यामुळे मराठी बिग बॉसलाही तितकाच रिस्पॉन्स असतो. हिंदी बिग बॉसचा एक वेगळा ऑडियन्स आहे, एक वेगळा जॉनर आहे त्याचा, त्यामुळे त्यालाही ती ऑडियन्स प्रतिसाद देत असते. पण ज्या वेळेस महेश मांजरेकर स्वतः एका हिंदी बिग बॉसच्या मंचावर येतात तेव्हा तो एपिसोड देखील लक्षवेधी ठरतो. हिंदी बिग बॉसच्या एका पर्वात महेश मांजरेकर गेस्ट म्हणून गेले होते आणि तेव्हा मंचावर सलमान खान आणि महेश मांजरेकर एकत्र दिसले, त्यामुळे तो एपिसोड देखील लक्षवेधी ठरला. तर मराठी बिग बॉस मध्ये अगदी दुसऱ्या पर्वात सलमान खानची एंट्री झाली होती. सलमान गेस्ट म्हणून आला होता, त्यावेळेस सलमान खान आणि महेश मांजरेकर एकाच मंचावर दिसले होते. त्यामुळे दोन्ही मंच या दोन्ही होस्ट जे आहेत, सुपर होस्ट यांनी गाजवलेले आहेत. मात्र मराठी बिग बॉसची जी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना उत्सुकता असते तो सीझन, चौथा सीझन आलेला आहे. म्हणजे आता 2 ऑक्टोबर पासून काहीच दिवसांची वाट बघायची आहे. 2 ऑक्टोबर पासून हा मनोरंजनाचा बाप शो सुरू होतोय. त्यामुळे काय काय बघायला मिळणार आहे, कोण कोण सदस्य असणार आहे, यंदाची शाळा कशी भरेल, या सगळ्या गोष्टींची उत्सुकता आहे. बरं, आणखी मला तुम्हाला सांगायचंय ते म्हणजे यंदाच्या मराठी बिग बॉसची जी थीम असणार आहे ती असणार आहे ऑल is वेल. आता हे ऑल is वेल काय असणार आहे आणि ते कोणत्या स्वरूपात, कोणत्या रूपात या शोच्या फॉर्मॅटमध्ये दाखवण्यात येईल, या सगळ्या गोष्टींसाठी आता वाट बघायची 2 ऑक्टोबरची. तेव्हा अर्थात मराठी बिग बॉसचं चौथं पर्व आणि त्याची उत्सुकता, सदस्यांची घोषणा आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे.